आज्ञ वर्ग सांगत होतो. आज्ञा आपल्याला ज्ञानेश्वरी मिळाली पण कळाली का हो? एकाने ऐका ना, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ दुकानात रद्दी म्हणून विकला महाराज, त्याला ज्ञानेश्वरी मिळाली पण कळाली का हो? दुकानदाराने घेणारेही नाही घेतला, दुकानदारालाही मिळाली पण कळाली का? त्याने साखरेच्या पुड्या बांधून दिला. ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ. पण आमच्या नेरूळ सेक्टर 48 मधला एक हुशार गृहस्थ गेला आणि दुकानात गेल्यानंतर पाहिलं ज्ञानेश्वरीचं पहिलं पान पाहिलं, काय हो? ओम नमो जी आज्ञा वेद प्रतिपाद्याय जय जय स्वसंवेद्यात्मरूपा. आणि पाहिलं का हो म्हटले, याला तुम्ही रद्दी म्हणता का काय? दुकानदार म्हटला हो. मग अशी रद्दी तुमच्याकडे किती आहे? म्हटलं आहे ना भरपूर. मग असं करा, कशी देणार? म्हटलं घेतल्यापेक्षा 50 पैसे जास्त द्या. म्हटला सर्व द्या. या गृहस्थांनी काय केलं, ते ज्ञानेश्वरी सारखा सर्वश्रेष्ठ ग्रंथ घेतला, त्याला बुक बाइंडिंग केलं, नित्य नियमानं वाचून काढली आणि जीवनाचा उद्धार करून घेतला. त्याला ज्ञानेश्वरी मिळाली आणि कळाली सुद्धा.